नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कापडी पिशवी बनवून दाखवणार आहे भाजीसाठी. आता इथे बघा, हे ब्लाऊज पीसचं उरलेलं कापड होतं माझ्याकडे, ते घेतलेलं आहे आणि त्याच्या खाली बघा ही आपली कापडी पिशवी असते ती घेतलेली आणि हे अस्तर घेतलेलं आहे आणि सेम तिन्ही पण मी कटिंग करून घेतलेले. आता याचं माप सांगते सर्वात पहिले. आता याची उंची मी घेतलेली आहे, हे बघा वीस इंच घेतलेली आहे याची उंची आणि रुंदी घेतलेली मी बारा इंच. आता आपल्याला सर्वात आधी काय करायचंय, पूर्ण कडेला शिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण कडेला शिलाई मारून झालेली आहे, हे बघा. आता आपण आहे ना अशा तिरक्या तिरक्या शिलाई मारून घेऊ पूर्ण. हे बघा इथे पूर्ण हे अशा शिलाई मारून घेतलेल्या आहे. आता आपल्याला परत काय करायचंय, इकडनं पण अशा शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा पूर्ण शिलाया मारून झालेले आहे. आपल्याला आता इथे काय करायचंय, छोटंसं एक पॉकेट बनवायचंय. इथे पूर्ण मी आता इथे शिलाई मारून घेते. इथे पॉकेट बनवताना बघा हा कपडा थोडासा आतमध्ये असा फोल्ड करायचा, इकडनं पण आणि खालच्या बाजूला पण असा असा फोल्ड करून आपल्याला तिन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची.
हे बघा, इथे मी छोटंसं पॉकेट बनवलेलं आहे या पद्धतीने. चला आपल्याला आता बेल्ट बनवून घ्यायचा आहे. इथे बघा बेल्ट घेतलेला आहे मी, अस्तर आणि हा ब्लाऊज पीसचा कपडा. याची लांबी घेतलेली मी तेरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच. आपल्याला आता बेल्ट तयार करायचा आहे. आता या पद्धतीने आपल्याला असं इकडनं फोल्ड करायचं, या बाजूनं पण थोडंसं असं फोल्ड करायचं आणि पूर्ण ही पट्टी अशी आतमध्ये अशी फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आपल्याला आता बेल्ट लावून घ्यायचा आहे. आपल्याला सेंटर काढायचं आहे. आता याच्या बाजूला आपल्याला दोन इंचाला मार्किंग करायची आहे. शिलाई मारून घ्यायची आपल्याला आता. दुसऱ्या बाजूचा असाच आपल्याला शिवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला बघा इथे बेल्ट झालेला आहे आपला शिवून. आपल्याला आता काय करायचं आहे, याच्यावरती ही पट्टी लावायची, अशी शिवून घ्यायची. याच्यावर आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची पट्टीवर. आपल्याला पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे.
आपल्याला अजून एक शिलाई मारायची अशी कडेला इथून. दुसऱ्या बाजूला ह्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही बाजूला आपला बेल्ट जोडून झालेला आहे. आपल्याला आता हे बघा इथे ना कट मारून घेतलेला आहे. आपल्याला आता इथे शिवून घ्यायचं आहे, शिलाई मारायची आपल्याला. बघू शकता सुंदर आपली पिशवी तयार झालेली आहे. हे बघा, आतूनही पण सुंदर झालेली आहे. इथे आपण एक पॉकेट बनवलेलं आहे. हे बघा, चला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.